तुम्हाला एक सांगू का की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा एक नेते निर्माण करण्याची फॅक्टरी आहे. गेले 3 वर्षांपासून दररोजच्या आम्ही हेडलाईन बघतो, उद्धव ठाकरे साहेबांना धक्का न अमुक धक्का न तमुक धक्का. मला हेच कळत नाही की एवढे आमदार एवढे खासदार घेऊन गेल्यानंतर सुद्धा आमचा पक्ष हा 100% भक्कमपणे उभा आहे. आम्ही लोकसभेच्या निवडणुकींना उत्तमपणे सामोरे गेलो, 9-9 खासदार आम्ही निवडून आणले. त्याच्या सुद्धा रोज रोज धक्के धक्के, त्यामुळे काही धक्के आणि कशानेही फरक पडणार नाही. एखादा पदाधिकारी सोडून गेला तर त्याच्या जागेवर खालचा एखादा जिल्हा प्रमुख गेला तर खालचा उपजिल्हा प्रमुख आहे, उपजिल्हा प्रमुख गेला तर तालुका प्रमुख आहे. अतिशय मोठी फौज सैनिकांची, मातोश्रीवर प्रेम करणाऱ्या जनतेची आमच्याकडे आहे. ती फौज परत एकदा घेऊन उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही लढू आणि जिंकू.
स्वबळावर निवडणूक लढवणार की विकास आघाडी?
नाही, बघा, शेवटी स्वबळावर लढायचं की आघाडी म्हणून लढायचा निर्णय शेवटी पक्षप्रमुखांचे, वरिष्ठ नेत्यांचा आहे. आज एक मुंबईतला आमदार म्हणून माझी जबाबदारी असेल, पक्षप्रमुखांनी स्वबळ सांगितलं होतं, स्वबळ, महाविकास आघाडी सांगितली, महाविकास आघाडी, माझ्या विभागातले जास्तीत जास्त नगरसेवक हे निवडून आणण्याची जशी जबाबदारी माझी आहे तशी मला वाटतं आमच्या प्रत्येक आमदारांनी घेतली तर 100% मुंबई महानगरपालिकेवर परत एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा फडकताना तुम्हाला दिसेल. मग तो स्वबळाने असेल किंवा महाविकास आघाडी.
क्या लगता है आपको अभी आने वाले चुनाव अब मुंबई महानगरपालिका यूबीटी अकेले लड़ना चाहिए क्या?
नहीं, देखिए, अकेला लड़ना है या महाविकास आघाड़ी के साथ लड़ना है, मुझे लगता है ये निर्णय हमारे वरिष्ठ नेता उद्धव ठाकरे साहब, हमारे पक्ष प्रमुख लेंगे. लेकिन एक आज पार्टी का विधायक होने के नाते मेरी ये जिम्मेदारी होगी कि मेरा जो इलाका है उसमें से ज़्यादा से ज़्यादा कॉरपोरेटर या हमारे पार्टी के चुन के आए. और मैं आपको पूरी गारंटी से, पूरे विश्वास से बताना चाहता हूँ, हम अकेले लड़े या गठबंधन में लड़े, मुंबई पर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टी का ही झंडा फिर आपको दिखेगा.
राज ठाकरेंना सोबत घेऊन महानगरपालिका निवडणुकीला सामोरं जाण्याचा भाजप शिंदे गटाचा प्लॅन आहे, कसं बघता?
नाही, हा प्लॅन त्यांनी लोकसभेला पण केलाच ना. लोकसभेला पण मनसे त्यांच्यासोबत होती, तरी केवळ 16च त्यांचे खासदार निवडून आले. मनसेने त्यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला. मुंबईत तरी आमचे 4 खासदार निवडून आले, जेमतेम 5वा खासदार आमचा 48 मतांनी पडलेला आहे. त्यामुळे मनसे, शिंदे गट, भाजप आणि अजितदादा हा प्रयोग ऑलरेडी झालेला आहे, आता काय फरक पडणार आहे?
आंगणेवाडीला पहिल्यांदाच आलात का? आणि आला तर महामार्ग 17पासून अजूनपर्यंत रखडला, काय भूमिका असेल पक्षाची आणि तुमची?
नाही, आंगणेवाडीला मी आधीसुद्धा आलेलो आहे. केवळ जत्रा असतानाच नाही तर जत्रा नसताना सुद्धा मी दर्शन घ्यायला इकडे आलेलो आहे आणि प्रत्येक वेळी येऊन प्रसन्न वाटतं. आणि हायवे मला वाटतं की जी दुर्दशा आहे ही एक मी काही पॉलिटिकल व्यक्ती म्हणून नाही, आपण सामान्य नागरिकांना त्यांची प्रतिक्रिया विचारा. आणि माझी तरी विनंती आहे की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी करतात, कधी सांगतात उडणारी बस आणू, कधी सांगतात 10,000 वॉटर टॅक्सी निर्माण करू, त्यांनी एकदा तरी कोकणात यावं आणि कोकणवासियांची, चाकरमान्यांची व्यथा समजून घ्यावी, ही आमची विनंती आहे.